काय स्थिती झाली तिथं?
सर, अ, हे शंभर वर्ष जुनं मंदिर आहे. प- म्हणजे ज्यावेळेस किंचित चार पाच घरं असतील तेव्हापासून हा मंदिर, त्याच्या आधीपासून आहे. खूप संत लोक इथं तपस्या केलेले, तपभूमी आहे. आणि आता वस्ती एवढी झाली आहे या पंचवीस वर्षात, पण इथे एक सेंट मेरी शाळा आहे, त्या शाळेमध्ये जवळपास सगळेच विद्यार्थी आहे. आम्हाला म्हणजे मोंढ्याकडून शेवाळ्याच्या तिकडून यायला रस्ता नाही, तिथं पण खूप पाणी जमलेलं आहे. अ, हे पूल निदान चार पाचदा बांधून घेतलेलं आहे. आता यावेळेस आम्हाला थोडा दिलासा होता की पूल आहे आणि आम्ही या पूलवरून चांगलंच मुलांची शाळा किंवा आम्हाला सिटीत दवाखान्यात जायला सोपं रस्ता होईल. पण त्या तीन दिवसाच्या पावसानं, दोन दिवसाच्या पावसानं अशी धुमाकूळ केली. त्यावेळेस लेकरांची, मुलांची परीक्षा होती, मुलांना परीक्षा द्यायला पण खूप त्रास झाला, सोडायला सुद्धा जाता येत नव्हतं. आणि आजची स्थिती अशी आहे की कितीतरी मुलं पडले ना. आता मी चालत आले तर मला चढता सुद्धा आला नाही. म्हणून माझी निवेदन असे आहे की काहीतरी याला कायमचं स्वरूप दिलं पाहिजे. थोडंसं काम करून सुटतंय, पुन्हा प्रत्येक पावसात तोच त्रास होतो आणि पूर्ण गायत्रीवासी त्रास येते. म्हणून माझी विनंती आहे की एकदा इथे येऊन सगळ्यांनी याची काळजी घेतली पाहिजे सर.
दोन शब्द.